नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण चमचमीत आणि झणझणीत भरल्या वांग्याची भाजी आणि ती पण झटपटीत कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, कोथिंबीर, वांगी, धनाजिरा पावडर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ, टोमॅटो आणि इथे मी वाटणासाठी कांदा, खोबरं, लसूण आणि आलं घेतले आहे. हे बघा, इथे मी अशी वांगी घेतली आहेत. आता याचा आपण देठ काढून घेऊया आणि बाजूचे आहे ते काढून घेऊया आणि वांगी आहेत ती आपण मधोमध कापून घेणार आहोत. आता वांग्यांना मी मधोमध कापून घेते, कारण काही काही वांगी आहेत ही किडालेली असतात. तर हे बघा, इथे हे वांगं आतून खूप छान असं आहे. हे वांगं आहे हे मी पाण्यामध्ये ठेवते, कारण वांगी कापल्यानंतर काळी पडतात, म्हणून ती पाण्यामध्ये ठेवायची. अशीच मी सर्व वांगी आहेत ती मी कापून घेते. ही वांगी आहेत ती आपण पाण्यामध्येच ठेवूया आणि इथे वाटण तयार करून घेऊया. तर मी इथे पॅन घेतला आहे आणि पॅनमध्ये मी खोबरं घालते आणि ते आपण 2 ते 3 मिनिट चांगले भाजून घेणार आहोत. हे बघा, आता याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण हे खोबरं आहे ते काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपण कांदा, लसूण आणि आलं आहे ते भाजून घेऊया. आणि यामध्ये मी आता तेल घालते. तेल घातल्याने कांदा आहे हा छान असा भाजला जातो. 2 मिनिट मी चांगले परतून घेते आणि वरती झाकण ठेवून आपण हे 5 ते 6 मिनिट कांदा चांगला भाजून घेणार आहोत. तर मी झाकण ठेवते आणि हे बघा, 5 ते 6 मिनिट झाले आहेत आणि कांदा छान असा भाजून झाला आहे. आता आपण काढून घेऊया आणि हे आहेत खोबरं आणि कांदा आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. आता आपण वांगी भरण्यासाठी त्याचा मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये मी तेल घातले आहे. आता त्यामध्ये मी कांदा घालते. कांदा आहे हा 1.5 ते 2 मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता इथे कांद्याचा कलर चेंज झाला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घातला आणि टोमॅटो आहे हा 1 मिनिटभर छान असा तेलावरती परतून घ्यायचा आहे.
तर हे बघा, इथे टोमॅटोसुद्धा छान असा भाजून झाला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर मी इथे लाल तिखट घालते, धना जिरा पावडर, हळद, गरम मसाला आणि इथे शेंगदाण्याचा कूट घालते. हे आपण चांगले तेलावरती परतून घेणार आहोत. 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहे. हे बघा, हे छान असे तेलावरती परतून झाले आहे. आता यामध्ये आपण जे वाटण केले आहे ते आपण आता घालणार आहोत. तर मी हे वाटण आहे ते मी घालते, कोथिंबीर आणि मी थोडे पाणी घालते आणि आपण चांगला हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीमध्ये जर वांगी भरली तर ती वांगी खूप चविष्ट अशी लागतात. तर हे बघा, इथे 2 ते 3 मिनिट चांगला हा मसाला आहे तो आपण तेलावरती परतून घेणार आहोत आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. परत हा मसाला आपण परतून घेऊया. यामध्ये पाणी अजिबात ठेवायचे नाही, सुका मसाला तयार करायचा आहे. वरती आपण आता झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनिट वाफ देऊन घेऊया. तर इथे मी आता झाकण ठेवते. हे बघा, आता इथे 2 ते 3 मिनिट झाले आहेत आणि इथे हा मसाला आता तयार आहे. हा मसाला आपण थंड करूया आणि वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. तर मी हा मसाला काढून घेते. हे बघा, किती छान असा मसाला तयार झाला आहे. हा मसाला थंड झाल्याच्या नंतर आपण वांगीमध्ये भरून घेणार आहोत. तर मी हा मसाला काढून घेते एका डिशमध्ये. आता हे बघा, इथे थंड झाला आहे मसाला. आता आपण वांगी घेऊया आणि त्यामध्ये आपण हा मसाला आहे तो भरून घेऊया. हे बघा, इथे मी अशा पद्धतीमध्ये हा मसाला भरून घेते. हे बघा, आता इथे मी वांगं पुरं असं भरून घेतले आहे. असे मी सर्व वांगी भरून घेतली. आता आपण कढईमध्ये मी तेल घातले आहे आणि त्यामध्ये मी तेलावरती जरासा तिखट मसाला घालते आणि मी वांगी आहेत ही मी तेलामध्ये मी ठेवते. हे बघा, मी सर्व वांगी तेलावरती ठेवते आणि जो उरलेला मसाला आहे त्यामध्ये मी पाणी घालते आणि ते मी यामध्ये घालून घेते.
आणि मी थोडे पाणी अजून घालते आणि यावरती मी झाकण ठेवून चांगले 15 ते 20 मिनटं शिजवून घेणार आहे. तर हे बघा, इथे आता 15 ते 20 मिनिट झाली आहेत आणि वांगी बघा किती छान अशी शिजली आहेत. आता आपण चमच्याने ही वांगी आहेत ती पलटून घेऊया. सारखी सारखी ही वांगी अशी पलटायची नाहीत, म्हणजे आतमध्ये जो मसाला भरलेला असतो तो बाहेर येतो. हलगच ही वांगी अशी पलटून घ्यायची आहेत. हे बघा, अशी सर्व वांगी मी पलटून घेतली आणि वरती मी झाकण ठेवते आणि 2 मिनिट मी वाफ देऊन घेते. हे बघा, इथे आता 2 मिनिट झाले आहेत आणि आता इथे वांग्याचे भरीत तयार आहे. हे तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खा, खूप छान असे लागते. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.